लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून. लय मम्मीच्या बी माझ्या बी.
तू तुझ्या आता काय वाटतं पप्पा गेले तुला?
वाईट वाटतंय. म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय.
आता सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
पण जसं माझं पप्पा गेलं तसं कोणाची जाऊ नये, हेच आहे.
जसे माझे पप्पा गेले तसे कुणाचेच जाऊ नये हे या मुलीचं वाक्य काळीज धस करून टाकणारं आहे. आपला बाप गळ्यात पडून रडायचा पण सांगत नव्हता, सहन करायचा. हसण्या खेळण्याच्या वयात ती आपल्या बापाच्या वेदनांचा विचार करायची. Barshi तालुक्यातील कारी गावातील शरद गंभीरे या शेतकऱ्याने आत्महत्या केली. कारण होतं डोक्यावरचं कर्ज. कर्ज फेडण्यासाठी जी एकमेव आशा होती ते पीकच पाण्यात गेलं होतं. तीच आशा संपल्याने शेतकऱ्यानेही स्वतःला संपवलं. त्याच बापाच्या लेकीच्या तोंडून आपल्या बापाची दुर्दैवी कहाणी एकदा ऐका.
इकडे आणलं मग असं गाय बांधल्याच नाही तर त्यांनी गाय तशाच सोडून दिला. ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला. मग मी बघितलं, मम्मीला म्हणलं मम्मी वाघ आपल्या गाय दुसऱ्याच्या वावरात गेल्या तर पप्पा काय करायला तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मीनं बघितलं आणि मी गाय तिकडं बघायला गेले. मग मम्मीनं बघितलं, मम्मी म्हणजे चिरका मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत काय झालं की म्हणून. मग अंकल आलं, मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं, म्हणजे असं वर मुंडकं करायला उचलना गेलं. मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती द्वावं कापलं
तू होती का तिथे सवा
होते. पण असं वाटतच नव्हतं असं गेल्यावर भेटते तर कसं पण येऊन भेटते तर मला असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त.
तुला? कसं कसं भेटते त्या पप्पा काय म्हणायचं तुला?
काय नको नुसतं पॉलिश होऊन दाखव म्हणायचे मला.
आता पप्पा तुझे गेले तर काय काय कशी कमी गेले पप्पा तुझे?
कर्ज होतं, 15-15 मिनिटाला फोन असायचा सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोन येत असं म्हणजे दमच नव्हता. सकाळी उठलं उठलं फोनच, एकदा फोन फोन आणि डबल घेतलं. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून. लय मम्मीच्या बी माझ्या बी रडायचं.
तू तुझ्या
मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचा फोन येतोय काय होतंय, तर सांगत नव्हतं, गप्प बसायचं असं म्हणजे सहन करायची ही लय होती त्याच्याकडे. मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं.
आता काय वाटतं पप्पा गेले तुला?
वाईट वाटतंय. म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय.
आता पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू?
हो.
हं? आता सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
जसं माझं पप्पा गेलं तसं कोणाची जाऊ नये, हेच आहे.
आता झालं तुमच्या?
हो, सगळं ऊसात पण पाणी आहे, पेरूत आहे, लिंबूनी सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागल्या त्या.
लेकीने हुंदका आवरत बापाबद्दल सगळं सांगितलं. बापाचं स्वप्न पूर्ण करणार हे देखील बोलली. पण त्याआधी या निष्ठुर पावसामुळे एका आईचा लेक गेला, एका बाईचा नवरा आणि या पोरीचा बाप गेला. ही कहाणी ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आलं असेल. बापाचं असं डोळ्यासमोर अशा अवस्थेत जाणं हे किती जीवघेणं असू शकेल ते या लेकीलाच माहिती आहे. आता या कुटुंबाचे अश्रू सरकारने पुसावेत एवढीच अपेक्षा. असे अनेक शेतकरी महाराष्ट्रात सध्या आहेत जे पिकांच्या आशेवर कर्ज फेडणार होते, संसार चालवणार होते, पण अतिवृष्टीमुळे, महापुरामुळे सगळ्यांचं स्वप्न तुटलेलं आहे. आता या स्वप्नांना सरकारच्या मदतीची अपेक्षा आहे. ती मदत कधी मिळते तेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या लेकीबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.